नमस्कार, Handmade Masale आपल्यासोबत शिवजयंती निमित्त पुढील आठवडाभर शिवसप्ताह साजरा करणार आहोत. तिसरा दिवस, तालीम. हिंदवी स्वराज्य देवता छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी केवळ युद्धाचे शस्त्र वाजवले नाहीत, तर त्यांना दिलेलं कठोर प्रशिक्षणच त्यांचा खरा आधार बनलं. घोडेस्वारी, युद्धतंत्र आणि रणनीतीचे प्रशिक्षण हे सर्व काही महत्त्वाचं होतं. शिवाजी महाराज यांना माहीत होतं की जिंकण्यासाठी फक्त तलवार नाही, तर योग्य शारीरिक आणि मानसिक तयारी महत्त्वाची आहे. त्यांना हे स्पष्ट होतं की प्रत्येक लढाईमध्ये केवळ ताकद नाही, तर तयारी आणि संयम यांचं सामर्थ्य असायला हवं. त्यामुळेच प्रत्येक मावळ्याने जास्तीत जास्त शिस्त आणि तयारी ठेवली आणि विजय हा त्यांचा ठरलेला मार्ग बनला. आजच्या व्हिडिओमध्ये शिवरायांच्या तालीम आणि प्रशिक्षण काय होतं ते आपण पाहिलं. उद्या भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.